नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सिस्टीम आणि सिस्टीम आणि प्रोटोकॉल आणि ज्या पद्धतीच्या व्यवस्था सध्या या प्रशासनामध्ये लावून धरल्या आहेत त्याची विक्टीम ठरली ती संपदा मुंडे. संपदा मुंडे ही सध्याच्या परिस्थितीत एक अशा पद्धतीचं विक्टीम विक्टीम आहे की ज्या पद्धतीनं शासकीय यंत्रणा कशा पद्धतीनं आपलं काम चालवत आहेत. गोरगरीब परिस्थितीतून वर आलेली, आपल्या कुटुंबाला आधार बनणारी आणि सामाजिक परिस्थितीला बदलणारी ही संपदा मुंडे कशा पद्धतीने या सिस्टीमच्या हाताला लागली आणि या सिस्टीमनं स्वतःच्या स्वार्थासाठी कशा पद्धतीनं या या सगळ्या गोष्टी रचल्या आणि शेवटी तिला न पर्याय नसल्यामुळे आत्महत्या करावी लागली. संपदा मुंडे ही एक मात्र या महाराष्ट्र शासनाच्या प्रशासनाच्या ह्याच्यामध्ये एकच विक्टीम आहे का? अशा कितीतरी विक्टीम आजही न्यायाच्या उपेक्षित आहे. आठवण करून देतो, हिंगोलीमध्ये घडलेलं प्रकरण, पूनम महाजन महिला तक्रार निवारण केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या या पी आयला स्वतःच्या घरी जाऊन स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्वरनं स्वतःच्या गोळ्या स्वतःच्या डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या करावी लागली. आजही त्या प्रकरणा प्रकरणामध्ये कसल्याही पद्धतीचे पूर्णपणे न्यायिक उलगडे झालेले नाही आहेत. अशा अनेक बाबीमध्ये प्रशासनाच्या माध्यमातून चालणारी ही धोरणं सर्वसामान्य घरातील सर्वसामान्य समाजातील लोकांना कशा पद्धतीनं विठीस धरलं जातं आणि त्यांची भूमिका ही कशा पद्धतीनं त्यांना प्रवृत्त केलं जातं. जर मॅनेज व्हा, नाही झालात तर आत्महत्या करा. बनकर, धुमाळ, बदने ह्या सिस्टीमचे मोहरे आहेत. या मोहऱ्यांनी ज्या पद्धतीच्या भूमिका मांडत गेल्या आणि स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या परिस्थितीसाठी, स्वतःच्या मतलबासाठी कशा पद्धतीनं या सगळ्या सारीपाटामध्ये आपल्या भूमिका दाखवल्यात ना, हे आता महाराष्ट्राच्या पटलावर आहे. राज्य महिला आयोग किंवा राष्ट्रीय महिला आयोग या दोन्हींनी या संदर्भात विचारणा सुरू केल्यात, पण काय सिस्टीम आहे. सिस्टीम हे स्वतःच्या बचावासाठी तयार झालेली एक यंत्रणा, अंगावर येऊ द्यायचं नाही. ज्या पद्धतीने धुमाळांचं मी इंटरव्ह्यू पाहत होतो आणि त्यांना विचारणारे विचारल्या गेलेल्या प्रश्नांना कशा पद्धतीनं बगल देऊन सिस्टीमचा भाग दाखवणारी यंत्रणा आहे.
वास्तविक स्वरूपात जर अशा सिस्टीम जर या कार्यपालिकेमध्ये जर चलत असतील तर खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती सुधारणार कशी? आज जिकडं जावं तिकडं या सिस्टीमचा जो प्रकार सुरू आहे ना, हा सिस्टीममुळं जो वै वैताग आणून ठेवला आहे आणि सगळ्या प्रशासन व्यवस्थेला खऱ्या अर्थानं विटीस धरण्याचा कार्यक्रम आहे. अनेक जण बोलतायत, अनेक जण आपली मतं मांडतायत, पण खऱ्या अर्थानं हे मत मन मतं मांडणं आणि हे आवाज उठवणं फक्त यापुरतंच मर्यादित असणार आहे का? कारण की पूनम महाजन हे प्रकरण अजूनही पूर्णपणे पटलावर आलेलं नाही आहे. कोणत्या कारणामुळं आणि विशेष करून दोन्हीही नवरा बायको दोन्हीही प्रशा प्रशासनाच्या सेवेत चांगल्या गॅझेटेड म्हणून अधिकारी म्हणून दोन्हीही कार्यरत आणि अशा परिस्थिती असताना सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा अशा पावलं उचायला उचलायला भाग पडणारी ही सिस्टीम खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं सामाजिक स्तरावर आपली यंत्रणा चालवते. मागं असंच एका तहसीलदाराच्या संदर्भात झालं होतं. अनेक जनप्रतिनिधींची नावं जोडण्यात आली होते, अनेक पद्धतीनं त्याच्यावर त्यांच्या क्लिप व्हायरल झाल्या होत्या आणि त्यानंतर दिलेले दाखले. मग ही सिस्टीम आहे का? आणि या सिस्टीम चालणार तरी किती दिवस? महिला आयोगाचे पत्र आले, चौकशा लागल्या, एस आय ट्या लागल्या, सी बी आय चौकशा झाल्या, परंतु खऱ्या अर्थानं समाजातला हा हा निर्माण झालेला एक बहुरूपी किडा कधी बाहेर पडणार? आणि स्वच्छ प्रशासन, जनतेच्या सोयीस्कर विषय, अपराध्यांना शिक्षा ही कधी होणार? कारण की संपदा मुंडेंच्या संदर्भात ज्या काही भूमिका समोर येत आहेत ते आरोपींचे फिटनेस टेस्ट चांगले आहेत असे द्या म्हणून दबाव आणला जातो. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मानसिक, शारीरिक किंवा अन्य प्रकारचे छळ त्यांच्यासोबत केले जातात. खऱ्या अर्थानं हे प्रक्रिया प्रशासनाच्या डोळ्यात फक्त लावलेली हिरवी चादर आहे का? आरोग्य विभागाच्या संदर्भातून म्हणतोय, डोळ्यावर हिरवी चादर आहे का? कारण की प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्या कनिष्ठांचा आपण <clears throat> जबाबदारी वागणं वागणं हे आपल्या वरिष्ठांचं कर्तव्य असतं. कनिष्ठांची काळजी घेणं हे वरिष्ठांचं कर्तव्य असतं. परंतु या कर्तव्याच्या पलीकडं जाऊन त्यांच्यावर स्वतःच्या अधिकारशाहीची मुजोरपणा कशा पद्धतीने दाखवला जातो ना, याची उदाहरणं आहेत ही. कारण तुम्हाला जर वाढवायचं असेल, कारण की तुम्ही तुमच्या घरात जेव्हा वागता तेव्हा तुमच्या खालच्या लोकांना फक्त तुमच्या मोठेपणाचा रूप बडगा दाखवत चालला तर तुम्हाला तुमच्या पद्धतीने रस्ता मोजावा लागतो. पण सिस्टीम आहे ना, सिस्टीममध्ये वरच्या अधिकाऱ्याला कधी उलट बोलण्याची पर पद्धत आपल्याकडं नाही आहे. त्याने केलेले जरी काही आरोप असतील आणि काही कृती असतील, त्याला जरी तुम्ही कागदावर लिहून घेतलं तर त्याच्यावर बसलेला माणूस त्याला कितपत न्याय देईल याचीही शाश्वती नाही आहे. अशा पद्धतीनं चालणारी ही सिस्टीम आज कशा पद्धतीने समाजाच्या गळ्याला आणि एक सर्वसामान्य घरातील एक सर्व कश ऊसतोड कामगार कामगाराच्या घरात जन्मलेली मुलगी की काबाड कष्ट करून आपल्या मुलीचं भवितव्य जर उजू चांगल्या पद्धतीनं फुलवलं तर उन्हार उद्या येणाऱ्या दहा पिढ्या माझ्या चांगल्या पद्धतीनं विकसित होतील या आशेने फुलवलेली ही बाग आज कशा पद्धतीनं चोळामोळा झाली, कशा पद्धतीनं उद्ध्वस्त झाली. फक्त हे हा सगळा प्रकार आहे तो सिस्टीमचा. आणि या सिस्टीममुळं काय काय होईल, कारण की अनेक राजकारण्यांचे नावं येत आहेत, अनेक अनेक प्रकारच्या भूमिका संपटलावर येत आहेत, परंतु या भूमिकेपर्यंत खऱ्या अर्थानं हे प्रशासन जाणार आहे का? फक्त महिला आयोगाने जरी पाच दिवसाचा वेळ दिला असेल आणि या सगळ्या भूमिकांना स्पष्ट करा असे आदेश जरी काढलेले असतील तरी आमच्याकडं पद्धत आहे, फक्त काळे कागद करायची, कागद काळे करा, कागद कागदाचा रिपोर्ट तयार करा. कारण की एक अर्ज गेला की त्याच्यासोबत हजारो पानांचे सप्लिमेंट तयार होतात आणि त्या सप्लिमेंट गोळा करण्याच्या नादात जी ज्या काही कार्यवाह्या पटलावर यायला हव्या त्या कशा पद्धतीनं फायलीमध्ये कुजत राहतात ना, याची चांगलीच त चांगलीच उदाहरणं महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यात पसरलेली आहेत. त्यामुळं आजपर्यंत या पद्धतीच्या झालेल्या दोषींविरुद्ध ज्या पद्धतीच्या कारवाया व्हायला हव्या, ज्या पद्धतीनं यांच्यावर आसूड वाढायला पाहिजे, ज्या पद्धतीनं कठोर पावलं उचलून यांना धडा शिकवला पाहिजे, ते आजपर्यंत झालेलं नाही. कारण की कार्यपालिकेमध्ये लोकपालिकेमध्ये फक्त लालू प्रसाद यादव सोडले तर बाकी कोणाला शिक्षा झालेली आजपर्यंत समोर आलेली नाही. आणि हीच आमची सिस्टीम आहे, सिस्टीम प्रत्येक ठिकाणी चाललेली सिस्टीम. अहो तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत की तुमच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये तुमच्या मदतीसाठी धावून गेलेल्या अहोरात्र कष्ट करून आपलं करिअर फुलवलेल्या लोकांना अशा पद्धतीनं तुम्ही हतबल करून आपल्या स्वतःची परिस्थिती भागवून घेण्याचा प्रयत्न. आणि पुन्हा विधानं, आमचा आमच्या आमच्या घरातली व्यक्ती होती, आमच्या जवळची व्यक्ती होती, आम्हाला त्याबद्दल आस्था आहे, आम्ही विचारणा केली. हो, अशा विचारणा अशा पद्धतीच्या फापट पसारे जर तुम्ही केले असते तर सर्वसामान्य घरातील आलेली ती मुलगी तिला अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल उचलण्याची गरज का पडली असती? कधी विचारा स्वस्त स्वतःच्या स्व स्वस्थ बुद्धीला.
आणि ज्या पद्धतीने तुम्ही या पद्धतीचे पावलं उचलायला एक सर्वसामान्य महिला घरातील एखाद्या मोठ्या घरातल्या एखाद्या परिस्थितीत असलेल्या किंवा वलय निर्माण झालेल्या लोकांना अशा पद्धतीची तुम्ही करा, ते तर वेळसुद्धा पाहणार नाहीत तुमच्या परिस्थितीची, वेळसुद्धा पाहणार नाहीत. त्यांना तिकडं डोळे टाकण्याची आधी हिंमत होत नाही, कारण की पोळत आहे ना. पण सर्वसामान्य माणसाला कशाही पद्धतीने लाथाडा, कशाही पद्धतीने त्याच्यावर अत्याचार करा, ते सहन होतात, कारण की पर्याय नसतो. आणि हेच खऱ्या अर्थानं हे वरद असतं. शासन ह्यावर कधी लक्ष घालणार? फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात, फक्त न्याय देण्याचे आश्वासनं, न्यायिक भूमिका मांडण्याची पद्धत. आणि आता एस आय टी स्थापन होईल, नार्कोटेस्टच्या संदर्भात मागण्या होतील, पण खऱ्या अर्थानं या प पद्धतीनं निर्माण झालेली जी यंत्रणा आहे, ज्या या पद्धतीनं तयार झालेली सिस्टीम आहे, त्याला मात्र तोडण्याचा प्रयत्न कधीही केला जाणार नाही. कारण की ह्यांच्या या सगळ्या गोष्टी यांच्या पद्धतीने चालाव्या लागतात. आणि अशा पद्धतीची मुजोरशाही आणि अशा पद्धतीच्या वृत्त्या ज्या सिस्टीममध्ये पोचल्या जातात ना, ती सिस्टीम कधीही सुधरत नाही. हा स्पष्ट आरोप आहे माझा. अनेकांना याबद्दल आपलं बलिदान द्यावं लागतं आणि यापैकी यापैकी संपदाचं सुद्धा अशाच पद्धतीच्या भूमिकेत निर्माण झालेली व्यवस्था आहे. संपदा मुंडे हा प्रकरण फक्त एक अंजन नाही आहे, सामाजिक परिस्थितीला निर्माण केलेली ही खऱ्या अर्थानं एक खूप मोठी शृंखला आहे. आज सर्वसामान्याने ह्याचा विचार केला पाहिजे. सर्वसामान्य जेव्हापर्यंत झोपलेला आहे, सुस्त अवस्थेत आहे, लोळतोय, कारण की याची धग आमच्यापर्यंत नाही. पण मी म्हणतो ना, नेहमीच म्हणतो की खऱ्या अर्थानं ही जर विषय तुम्हाला पटलावर आणायचे असतील आणि दोषींना जोपर्यंत यावर कठोर कारवाया होणार नाहीत ना, तर अशा सिस्टीम्स आपल्याकडं पोषित आणि फलित होत राहणार आहेत. आणि ज्या पद्धतीने यांच्यावर आसूड ओढायला पाहिजे, यांच्यावर क्रूर कठोर ते कठोर कारवाया झाल्या पाहिजेत, त्या कठोर कारवाया न झाल्यामुळं यांच्या मजली वाढल्यात, यांना माज सुटलाय, यांना आपली भूमिका आपल्या पद्धतीने चालवण्याची सवय पडलेली आहे. त्यामुळं पूनम महाजन असो, संपदा मुंडे असो किंवा अजून जर अशा फायली चाळल्या तर अनेक प्रकारच्या भूमिका तुमच्या पटलावर समोर येतील आणि खऱ्या अर्थानं त्याच्यात आपण काय न्याय दिला, त्या प्रक्रिया कुठपर्यंत चालल्यात आणि त्या प्रक्रियांना काय दिशा आहे याचं जर आम्ही विचार केला ना, तर हातात काय लागणार आहे हे सिस्टीमला चांगल्या पद्धतीने माहिती, त्यामुळंच असे बळी दिले जात आहेत.
आणि अशा प्रकारावर जर खऱ्या अर्थानं फडणवीस साहेब जर तुम्हाला खऱ्या अर्थानं जनतेला, सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी तुम्ही जर हा विडा उचललेला असेल ना, तुम्ही या सर्वसामान्य लोकांची भूमिका मांडण्यासाठी जर तुम्ही मुख्यमंत्री पदावर बसलेला असाल ना, तर खऱ्या अर्थानं संपदा मुंडेच्या माध्यमातून अनेक अशा पीडित कर्मचाऱ्यांवर जी अशा पद्धतीच्या वेळी आणून सोडणाऱ्या लोकांवर खऱ्या पद्धतीने कारवाया झाल्या पाहिजेत आणि सर्वसामान्य माणसाच्या याच आशेवर होणाऱ्या उद्याच्या भविष्याची चिंता केली पाहिजे, एवढीच विनंती. नमस्कार.